नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. जसं की लहान मुलांना गुलाबजामुन खूप आवडते आणि आपल्यालाही कधीकधी बनवायची इच्छा होते, पण लगेच बनवणं पॉसिबल नसते. पण हे इन्स्टंट गुलाबजामुन आपण नक्कीच बनवू शकतो. रेसिपी खूप सोपी आहे, इन्स्टंट आहे, अजिबात तामझाम नाही. गुलाबजामुनसारखीच तुम्हाला फिलिंग येईल, चव येईल. तुम्ही रेसिपी नक्की पूर्ण बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 8 ब्रेड घेतलेले आहे. साधारण 8 ब्रेडमध्ये 12-15 गुलाबजामुन तयार होतात आणि ब्रेडच्या जे साईडच्या कडा असतात त्या मी कट करून घेतलेल्या आहे. 1 वाटी दूध घेतलं, दूध थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे, अगदी फ्रीजमधलं थंड दूध घ्यायचं नाही. आणि हे ब्रेड असे तोडून घेतले, पूर्ण हातानेच मी तोडून घेतले, मिक्सरची अजिबात गरज नाही. आणि यामध्ये थोडं थोडं करून दूध टाकायचं, एका वेळी पूर्ण दूध टाकायचं नाही, कारण आपल्याला 1 वाटी पूर्ण दूध नाही पाहिजे यामध्ये. फक्त मी 1 वाटी असं गरम करून घेतलं, आपल्याला लागते तेवढं यामध्ये दूध आपल्याला टाकायचं आहे. तर थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खूप जास्त असा सैलसुद्धा बनवायचा नाही, तर खूप जास्त टाईटसुद्धा बनवायचा नाही. जसं चपातीसाठी आपण सॉफ्ट गोळा भिजवतो तशाच पद्धतीचा हा गोळा भिजवायचा आहे. त्याचा साधारण छोटासा एक गोळा बनवून बघायचा, तो आपल्याला जर त्याच्यावर क्रॅक्स दिसल्या, छोट्या छोट्या रेषा वगैरे दिसल्या आपल्याला अशा पद्धतीच्या, तर तुम्ही थोडंसं दूध टाकून आणखी याला मळू शकता. छान मळून घ्यायचा हाताने, म्हणजे सॉफ्ट होईल तो, एकसारखे त्याचे गोळे बनेल. जसं आपण गुलाबजामुनचं प्रेमिक्स आणतो रेडीमेड, त्याच्यासाठी जितकी मेहनत घेतो तो गोळा सॉफ्ट बनण्यासाठी, तशीच यासाठी सुद्धा घ्यायची. तर अर्धा वाटी दूध लागलं मला आणि याचे छोटे छोटे पद्धतीचे मी असे गोळे बनवून घेतले. हव्या तशा आकारात आपण छोटे मोठे साईजचे गोळे बनवून घेऊ शकतो. दोन्ही हाताने छान तो गोळा प्रेस करून करून गोल करायचा आणि अशा पद्धतीने हे गोळे आपले तयार झालेले आहे. छोटे छोटे बॉल बनवून घेतले. आणि पाक बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी साखर घेतली. वाटी खूप मोठी नाही आहे, मीडियम साईजचीच वाटी आहे. साधारण 100 ग्रॅम ही साखर असेल. तर 1 वाटी मी साखर घेतली आणि तितकंच पाणी घेतलं. ते मी पाक व्हायला ठेवून दिलं कमी गॅसवर, म्हणजे मीडियम गॅसवर. त्यानंतर इथे तेल गरम करून घेतलं आणि तर हे गुलाबजामुन आपण लगेच तळून घेत आहे. तर आता आपण हे गुलाबजामुन खूप जास्त थंड तेलात नाही टाकायची किंवा खूप कडकडीत गरम तेलात नाही बनवायचे आहे आपल्याला. थोडंसं टेम्परेचर वाढलं पाहिजे तेलाचं आणि तेव्हाच आपल्याला टाकायचे आहे. अशा पद्धतीने हे गुलाबजामुन हलवून घ्यायचे. इकडे आपला पाक रेडी होत आहे. पाक आपला व्हायचा आहे, अजिबातही चिकट झालेला नाही आहे. आपल्याला गुलाबजामुनचा पाक थोडा चिकट पाहिजे असते तसा. तर गुलाबजामुन सुरुवातीला टाकल्याबरोबर लगेच त्याला चमचा लावायचा नाही कढईमध्ये, त्याला थोडंसं कढईनेच हलवून घ्यायचं जर आपल्याला हलवता येत असेल तर, नाहीतर मग थांबून थोडा वेळाने चमचा लावून परतवून घ्यायचे. आणि अशाच पद्धतीने मी दुसरी बॅचसुद्धा तळून घेतली. छान लाल ब्राऊन असा कलर येऊ दिला आणि नंतर हे गुलाबजामुन काढून घेतले. रंग खूप सुरेख आला गुलाबजामुन. मलासुद्धा असं वाटलं होतं की होईल की नाही, कारण मी सुद्धा पहिल्यांदा ही रेसिपी ट्राय करत आहे. खूपच मस्त याचे गुलाबजामुन बनून तयार झाले होते. खमंग याचा सुगंध येत होता. इकडे आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे. थोडासा चिकट असा वाटत आहे हाताला. यामध्येच आपल्याला हे गुलाबजामुन टाकून द्यायचे आहे. पाकसुद्धा गरमच आहे, गुलाबजामुन पण गरमच आहे, पण मी टाकून दिले आहे गुलाबजामुन पाकात. आणि साधारण 1 मिनिटासाठी हे आपल्याला पाकामध्ये कुक करायचे आहे, गुलाबजामुन शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी गॅस सुरू केलेला आहे. यामध्ये विलायची आणि विलायची पावडर मी टाकून घेतली. थोडेसे ड्रायफ्रूटची पण होती ती पावडर, ड्रायफ्रूट्स मिक्स होते त्यामध्ये, तर ती विलायची पावडर मी यामध्ये टाकून घेतली. आणि थोडेसे सॉफ्ट होईल चमच्याने आपण प्रेस करून बघायचे, दाबून बघायचे ते गुलाबजामुन. असे थोडेसे सॉफ्ट वाटत असेल आपल्याला गुलाबजामुन तर तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पूर्ण 1 मिनिटच कुक करायचे आहे असं नाही. जर आपल्याला सॉफ्ट वाटत असेल गुलाबजामुन तर आपण गॅस बंद करायचा. तर आता तुम्हाला एक गुलाबजामुन मी असा कट करून दाखवते. खूप छान गुलाबजामुन याचे बनते. तुम्ही पण नक्की बघू शकता हे की सक्सेस रेसिपी आहे ही. ब्रेडचे गुलाबजामुन नक्कीच छान बनते आणि आतमध्ये छान पाक मुरलेला आहे त्यामध्ये. आणि अशा पद्धतीने मी हे गुलाबजामुन सर्व करून घेतलेले आहे. खूप छान लागतात चवीला. आपण केव्हाही हे इन्स्टंट असे बनवू शकतो. कधी लहान मुलं जिद करतात किंवा आपल्याला कधी कुठल्या सणाला किंवा आता येणाऱ्या गुढीपाडव्याला, नवीन वर्षानिमित्तसुद्धा आपण ही रेसिपी नक्कीच बनवू शकतो. अगदी कमी वेळात बनते आणि छान टेस्टी खमंग अशी ही रेसिपी बनते. तर तुम्ही पण नक्की बनवून बघा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. रेसिपीसाठी लागणारे साहित्य सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. धन्यवाद.